सर्जिकल स्ट्राईक ही आव्हानात्मक कामगिरी होती. आम्ही त्यात यश मिळवलं ही मोठी गोष्ट आहे. तरी देखील लढाई अजून संपलेली नाही. देशाच्या संरक्षणासाठी भारतीय सेना सदैव सज्ज आहे. असं असताना सर्जिकल स्ट्राईक विषयी शंका उपस्थित होत असेल तर ते फार वेदनादायक असल्याची भावना लेफ्टनंट जनरल Rajendra Nombhorkar यांनी व्यक्त केली आहे. Nombhorkar यांच्याच नेतृत्वाखाली ऑपरेशन सर्जिकल स्ट्राईक राबवलं गेलं. सर्जिकल स्ट्राईकचा व्हिडिओ रिलीज झाल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
सर्जिकल स्ट्राईकचा विषय आला की त्याविषयीची चर्चा होते, त्या आठवणींना उजाळा मिळतो. मात्र लेफ्टनंट जनरल Nombhorkar सरांसाठी सर्जिकल स्ट्राईक ही गोष्ट त्याही पलीकडची आहे. त्यांनी ते सगळं अनुभवलं आहे आणि म्हणूनच त्यांच्याशी या निमित्ताने आपण बोलणार आहोत. सर, जसं आपण आता म्हटलं की तुम्ही हे सगळं अनुभवलं आहे, आम्ही आता त्याचा व्हिडिओ पाहतो आहोत आणि म्हणून आम्हाला त्या अनुभवाविषयी सुरुवातीला जाणून घ्यायला आवडेल.
ते अनुभव सांगायचे म्हटले तर असं की हा चान्स मला माझ्या प्रोफेशनल लाईफमधला एक परमोच्च बिंदू वाटतो. कारण की प्रत्येक सोल्जरची, ऑफिसरची हीच एक इच्छा असते की आपण आपल्या देशासाठी काहीतरी या प्रोफेशनमध्ये आलं तर असं केलं पाहिजे की आपलं नाव अजरामर झालं पाहिजे. आणि सर्जिकल स्ट्राईक स्वातंत्र्यानंतरचा मला वाटतं युद्ध सोडले तर हा एक परमोच्च बिंदू होता आणि त्याचा एक भाग म्हणून आम्हाला तिथे राहायला किंवा त्यामध्ये काम करायला मिळालं तर त्याचा खूप आनंद आहे आणि प्रोफेशनल सॅटिस्फॅक्शन पण आहे. आणि चांगलं काम केलं आणि सक्सेसफुल मिशन केली त्याबद्दल त्याचा खूप खूप अभिमान वाटतो आम्हाला आणि त्याचं खूप सॅटिस्फॅक्शन पण आहे.
तुम्ही आत्ता बोलला की राजकीय इच्छाशक्ती पाठीशी असल्यामुळे हे सगळं आपल्याकडनं होऊ शकलं किंवा होऊ शकतं. मात्र दुर्दैवान म्हणावं लागेल की याच गोष्टीचं राजकारण देखील होतं आणि अगदी आपण केलेल्या सर्जिकल स्ट्राईकविषयी देखील शंका उपस्थित केली गेली. त्यावेळी काय वाटलं?
मला असं वाटतं की आम्ही जे भारतीय सेना आहे ते बिलकुल अपॉलिटिकल आहे. आम्हाला राजनीतीमध्ये काही गंध नाही. आपल्याला देशाचं कोणत्याही पार्टीचं सरकार असो ते भारतीय सरकार आहे आणि ते भारतीय सरकार म्हणजे भारतीय सेनेसाठी आहे. आणि ती राजकीय शक्ती जी काही असेल, कोणत्याही पार्टी असेल, ते आमच्या पाठीशी उभी राहिली पाहिजे. आणि आतापर्यंत तकरीबन राहता आता हे झालं तर ती राजकीय जी पार्टी होती किंवा जे गव्हर्नमेंट होतं, भारतीय शासन जे होतं ते आमच्या पाठीशी होतं. आणि मला असं वाटतं की असंच शासन आपल्या पाठीशी नेहमी उभं राहावं. दुर्दैवाने असं झालं या ह्याच्यात की काही लोकांनी, आता बरेचसे माध्यमं होते, टीव्हीवरून, प्रिंट मीडियावरून सांगितलं नाही हे फेक आहे, हे झालंच नाही आहे.
मग असं जर असलं तर मग आपल्याला पाकिस्तानची काय गरज आहे? आपले शत्रू आपल्या देशातच निर्माण असते तर त्यामध्ये काय एक असं नाही की मोराल वगैरे डाऊन तर मोटिवेशन होतं, पण असं वाटतं की आपल्याच याच्यातले काही लोक आहेत तरी आपल्याला ते पाठिंबा देत नाही आहे, आपल्याच सेनेवर विश्वास ठेवत नाही आहे आणि सगळे म्हणतात की भारतीय सेनेवर विश्वास आहे. मग जर तसं असलं तर मग हे फेक वगैरे आहे असं म्हणायला मला नाही बरोबर वाटत. त्यामुळे काय होतात, ते मनाला फक्त वेदनाच होतात. भारतीय सेनेला आपलं काम करायसाठी, आपल्या देशाचं काम करायसाठी कोणतीही पार्टी असो, तुम्ही नेहमीच प्रोत्साहन दिलं पाहिजे.
धन्यवाद सर झी मीडियाशी बोलल्याबद्दल. तर सर्जिकल स्ट्राईक ही निश्चितपणे आपल्या सगळ्या भारतीयांसाठी अभिमानाची बाब आहे. मात्र या सर्जिकल स्ट्राईकविषयी शंका उपस्थित होणं किंबहुना सर्जिकल स्ट्राईक झालाच नव्हता, तो खोटा होता असं म्हणणं हे देखील दुर्भाग्याचं म्हणावं लागेल. नितीन सांडभोरसह अरुण मेहेत्रे, Zee media, Pune.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.